H two O.
नाशिकच्या सातपूर परिसरातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ सातपूरच्या अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा आहे. दरम्यान आज देशात सर्वत्र गणेश चतुर्थी साजरी होत आहे. गणपती बाप्पा मोरया असा नामघोष सगळीकडे दुमदुमत आहे. रायगड प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही सातपूर अशोकनगर येथून आपल्या लाडक्या बाप्पाला घेऊन परिसरातील नागरिक यांच्यासह वाजत गाजत बाप्पाचे आगमन केले. मात्र याच कार्यक्रमात त्यांनी अश्लील गाणे लावून चक्क महिला नाचविल्या असल्याचं दिसत आहे. ज्या देवतेच्या आगमनाच्या वार्तानेच नवचैतन्य आणि मांगल्य निर्माण होते, तसेच ज्या देवतेची प्रत्येक भाविक आतुरतेने वाट पाहत असतो, अशा गणरायाचे आगमन दिवशीच बाप बाया नाचविल्या असल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रात विशेष करून गणेश उत्सवाला एक आगळंवेगळं स्थान आहे. हा उत्सव सर्व हिंदू संघटितपणे आणि आनंदाने साजरा करतात. मात्र बाया नाचविल्याने परिसरात नागरिकांचा नाराजीचा सूर निघत आहे. मात्र स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे व रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरेसह सातपूर पंचक्रोशीतील भाजप पदाधिकारी देखील या कार्यक्रमात नाचताना दिसत आहे. नेमकं या प्रकरणावरून भाजप पदाधिकारी यांच्यावर काय कारवाई होणार हे बघणे महत्वाचे ठरणार आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.